गाड़ी साइड में रखो, गाड़ी साइड में रखो। चलो उतरो गाड़ी से। अरे साहब, क्या हुआ? चाबी क्यों निकाल रहे हो? हेल्मेट कहाँ है तुम्हारा? साहब, बाल खराब होते हैं ना, इसलिए नहीं पहना। तो देखो, ये भाई साहब के बाल खराब होते हैं, इसलिए इन्होंने हेल्मेट नहीं पहना है। और लाइसेंस कहाँ है तुम्हारा? साहब, घर पे भूल गया। तो देखो, ये भाई साहब लाइसेंस भी घर पे भूल के आ गए हैं। और गाड़ी के पेपर कहाँ है? साहब, वो भी घर पे भूल गया। तो देखो, ये गाड़ी के पेपर्स भी घर पे भूल के आ गए हैं। तो हेल्मेट नहीं है, लाइसेंस नहीं है, गाड़ी के पेपर्स नहीं है और ऊपर से ट्रिपल सीट हो, फाइन तो भरना ही पड़ेगा तुमको।
नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे Bapu Varta News Networkमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघत आहात, आज कुठं ना कुठं ट्रॅफिक नियम नियमाची अवहेलना होत आहे आणि कुठं ना कुठं नागरिक जे आहेत ते नियमांच्या व आदेशाचं पालन करत नाही. याकरिता पॅरामेडिकल कॉलेज तथा गोंदिया जिल्हा वाहतूक शाखा महाराष्ट्र पोलीसच्या वतीने आज गोंदिया जिल्ह्यात अ, मार्केटचा एरिया असो किंवा जिथे जास्तीत जास्त गर्दी आहे तिथे पटनाट्याच्या आयोजनाच्या माध्यमातून लोकांना कशा प्रकारे अवेअरनेस करण्यात आली, जनजागृतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत कशा प्रकारे मॅसेज पोहोचवला गेला आहे.
आमचे अ, माननीय S P sir Nikhil Pingale sir यांच्या नवी अ, संकल्पनेतून आम्ही जिल्ह्यामध्ये हेल्मेट अ, वापरासंबंधी नवीन नवीन आम्ही प्रयोग करत आहोत. त्यांच्या संकल्पनेतून हा एक आम्ही प्रयोग सुरू केलेला आहे नुक्कड नाटकाच्या माध्यमातून. आम्ही नुक्कड नाटकाच्या मार्फतीनं गोंदिया शहरातील जे गर्दीचे ठिकाणं आहेत, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील तालुक्याच्या अम, तालुक्याच्या ठिकाणी ज्या दिवशी बाजारवाडी राहील त्या दिवशी अशा प्रकारे आम्ही हे अम, कार्यक्रम राबवणार आहोत. या मार्फतीने आम्हाला जनतेला एकच संदेश द्यायचा आहे की जीवन हे एकदाच मिळते. आपल्याला हेल्मेट हे पोलिसांना घाबरायसाठी वापरायचं नाही, तर हे आपल्या स्वतःच्या जीवासाठी, त्यांच्या स्वतःच्या सुरक्षेसाठी वापरायचं आहे. त्याचप्रमाणे वाहतुकीचे नियम पाळणं का आवश्यक आहे, तर हे पोलिसांना घाबरून किंवा चालानला घाबरण्यासाठी नसून हे वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी तसेच आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी वाहतुकीचे नियम पाळायचे आहेत आणि हेल्मेट वापरायचे आहे. आम्ही नुसतं चालानवर भर न देता चा चालानसोबतच आम्ही जनजागृती मार्फतीने सुद्धा जे नियम पाळायचे ते पोलिसांना घाबरून पाळू नका, हे तुमच्या सुरक्षेकरता पाळा, ह्या यांच्यामागे आमचा उद्देश आहे. आणि त्याच्याकरताच आम्ही चालानसोबतच गाड्यांचं चालान करण्यासोबतच आम्ही लोकांना जनजागृती करून वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत.